नमस्कार, खमंग खारेपाटमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण कुरकुरीत बटाट्याचे काप कसे बनवायचे हे बघणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया.
कुरकुरीत बटाटा फ्राय करण्यासाठी इथे मी हे दोन बटाटे घेतलेले आहेत. आता या बटाट्याची आपण साल काढून घेऊया. ही बटाटे मी इथे सोलून घेतलेली आहेत. आता आपण या बटाट्याचे काप करून घेऊया. काप करताना जास्त जाडही काप करायचे नाही आहेत बटाट्याचे, नाहीतर बटाट्याचे काप हे कुरकुरीत होणार नाहीत. एकदम पातळही काप करायचे नाही. पातळ जर तुम्ही काप केले तर ते एकदम कुरकुरीत होतील व ते बटाट्याचे काप खाण्यासाठी एवढे चांगले लागणार नाहीत. त्यासाठी या प्रकारे मीडियम अशी ही बटाट्याचे काप करून घेऊयात. जे काही काप केले ते मी पाण्यामध्ये टाकून ठेवते, म्हणजे बटाटे ही काळी पडणार नाही. प्रकारे मी बटाट्याचे हे मीडियम असे काप करून घेतलेले आहेत. आता आपण ही बटाटे दोन ते तीन पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेऊयात. ही बटाटे स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. आता ह्याच्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ टाकून घेऊयात. अर्धा चमचा हळद, चमचा गरम मसाला, अर्धा चमचा घरगुती मसाला. हे सर्व मसाले आपण बटाट्याला व्यवस्थित लावून घेणार आहोत. सर्व मसाले हे बटाट्याला व्यवस्थित असे लावून झालेला आहे. आपण ही बटाटे फ्राय करण्यासाठी घेऊयात. बटाटे फ्राय करण्यासाठी इथे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि इथे थोडासा मी रवा घेत आहे. रवा टाकल्याने बटाट्याची जी काही कोटिंग आहे ती खूप सुंदर आणि अशी कुरकुरीत तयार होते. त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकूया, म्हणजे बटाट्याचं जे काही आवरण आहे ते अळणी होणार नाही. थोडीशी हळद टाकूया आणि थोडासा घरगुती मसाला टाकून घेऊयात. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. बटाटे फ्राय करण्यासाठी इथे मी तव्यामध्ये तेल टाकून घेते. तेल अगदी आपण एक चमचाच टाकणार आहोत. तापलेलं आहे. महत्त्वाची टीप म्हणजे तेल तापल्यावरच आपण बटाट्याचे काप हे तेलामध्ये टाकणार आहोत तळण्यासाठी, नाहीतर बटाट्याचे काप हे कुरकुरीत होणार नाही. आता आपण पटापट हे बटाट्याचे काप तेलामध्ये टाकून घेऊयात. व्यवस्थित ह्याला असं पीठ लावून घ्यायचं आहे. या प्रकारे आपण ही बटाटी पटापट अशी तव्यामध्ये टाकून घेणार आहोत. तुम्ही बटाट्याला हे पीठ लावून ठेवू शकता, म्हणजे तुम्हाला बटाटे टाकण्यासाठी सोपे जातील. व ह्या प्रकारेही तुम्ही ही बटाटी फ्राय करण्यासाठी टाकू शकता.
या प्रकारे मी ही सर्व बटाटी ह्याच्यामध्ये तळण्यासाठी टाकून घेते. सर्व बटाटी मी तव्यामध्ये लावून घेतलेली आहेत तळण्यासाठी. दोन ते तीन मिनिटे ही बटाटी आपण व्यवस्थित शिजवून घेणार आहोत. दोन ते तीन मिनिटं झालेली आहेत. आता आपण ही बटाटी परतून घेऊयात. एक एक करून आपल्याला हे बटाटा परतून घ्यायचं आहे. दिसायला किती सुंदर दिसत आहेत हे बटाट्याचे काप आणि खाण्यासाठीही चविष्ट लागणार आहेत. आणि याला जास्त तळण्यासाठी तेल सुद्धा लागत नाही. मी एक चमच्यामध्ये हे बटाट्याचे काप तळलेले आहेत. अशा प्रकारे आपण ही सर्व बटाटी परतून घेणार आहोत. ही सर्व बटाटी परतून झालेली आहेत. आता आपण ही बटाटी पुन्हा दोन ते तीन मिनिटं शिजवून घेऊयात. दोन ते तीन मिनिटं झालेली आहेत. बटाटी ही कुरकुरीत झालेली आहेत. तुम्ही ही बटाटी डाळ भात सोबत खाऊ शकता. अगदी पाच मिनिटात तयार होणारे ही बटाट्याचे कुरकुरीत काप आहेत. किती सुंदर तयार झालेले आहेत हे बटाट्याचे कुरकुरीत काप. तुम्ही अगदी डाळ भात असेल ना तरीही तुम्ही हे बटाट्याचे कुरकुरीत काप करून खाऊ शकता. गॅस बंद करून आपण हे बटाट्याचे काप डिशमध्ये काढून घेऊयात. कुरकुरीत बटाटा फ्राय तयार झालेले आहेत. आता मी एक बटाटा तुम्हाला दाखवते. बघा किती कुरकुरीत हा बटाटा फ्राय तयार झालेला आहे. फक्त पाच मिनिटात कुरकुरीत बटाटा फ्रायची रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि तुम्हाला जर कुरकुरीत बटाटा फ्रायची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.